विकसित भारत संकल्प यात्रा या केंद्र शासनाच्या विशेषतः पंतप्रधान महोदयांच्या फ्लॅगशिप कार्यक्रमात जिल्ह्याचं काम चांगलं होत आहे, अशा शब्दात या मोहिमेचे प्रभारी अधिकारी तथा भारत सरकारचे सहसचिव संकेत भोंडवे यांनी गौरव केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयातून दूरदृश्य प्रणालीद्वारे भोंडवे यांनी दोन्ही जिल्ह्याची आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिविधाक्षीण I S doctor Jasmine, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुनंदा कुराडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय अभयसिंह शिंदे इनामदार आदी यावेळेला उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर माहिती देखील दिली आहे. आराखडे लक्ष दोनशे पासष्ट ग्रामपंचायत संख्येपैकी दोनशे साठ ग्रामपंचायतीमध्ये यात्रा पूर्ण झालेली आहे, यामध्ये चोवीस हजार नऊशे सत्तेचाळीस महिला, एकवीस हजार नऊशे बावीस पुरुष असं एकूण सत्तेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर नागरिकांनी सहभाग घेतला आहे. यात एक हजार एकशे दोन अतिविशेष व्यक्तींचा देखील समावेश आहे. पाचशे बारा लाभार्थ्यांची उज्ज्वला योजनेअंतर्गत नोंदणी करून नवीन गॅस जोडण्या दिलेल्या आहेत.